नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे हाच जो काश्मीरचा काल आपण विषय घेतला होता आणि त्याच्यावर आपण जे काय बोललो होतो, तर त्याप्रमाणे आजचा विषयसुद्धा काश्मीरच्या संदर्भामधला आहे. आणि विषय म्हणजे जोपर्यंत काश्मीर आणि स का पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये मुसलमान विधवा स्त्रियांचा सडा पडत नाही तोपर्यंत हे शांत होणार नाही. आज तुम्ही बघा, जगाच्या पाठीवर कुठेही गेलात तुम्ही तर हे मुसलमान जे धर्मवाले आहेत हे अत्यंत क्रूरपणे सगळीकडे सगळ्यांना मारत आहेत. म्हणजे अमेरिकेमध्ये सुद्धा त्यांची दादागिरी आहे, इंग्लंडमध्ये सुद्धा यांची दादागिरी आहे, युरोपमध्ये काही ठिकाणी तर ह्यांना हाकलून दिलेलं आहे किंवा यांच्यावर बंदी घातलेली आहे. जपानमध्ये तर यांच्या मशिदी तोडून तिथे शौचालय बनवलेलं आहे काय. आणि जेव्हा म्हणजे असं सगळीकडे, म्हणजे आज तुम्ही याच्यामध्ये गेलात, तुम्ही बर्मामध्ये गेलात, एक्सक्यूज मी, बर्मामध्ये गेलात तुम्ही तर रोहिंग्यांना हे बुद्ध लोकच त्यांना तिथून हाकलून देतात. म्हणजे जिथे आहेत तिथून त्यांना ते हाकलून देत आहेत. आणि ते आपापसातसुद्धा तितकेच नालायक आहेत, नीच आहेत. म्हणजे आज बांगलादेशमध्ये कशी त्यांनी त्या आपण हसीनाला सोडवून आणलं इकडे, आपल्यामुळे त्या सुटलेले आहेत सगळे काय. किंवा बांगलादेशमध्ये त्यांनी आपल्या हिंदूंवर किती क्रूरपणे त्यांनी हे केलेलं आहे. किंवा आज इवन मुर्शिदाबादमध्ये, बंगालमध्ये, आपल्या बंगालमध्ये म्हणजे ममता बानोंच्या बंगालमध्ये किती क्रूरपणे त्या हिंदूंना मारतात. माझ्याकडे काही व्हिडिओ आहेत, मी म्हणजे त्याच्यावरही मी व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याच्यावर मी लोक सांगणार आहे. पण कसं झालेलं आहे की आपण अतिसहिष्णुता आपली, विशेषतः जेव्हापासनं आपल्या हिंदुस्थानावर गांधीवादाचा जो गांधीवादी समाजवाद जो आपल्यावर त्याचा म पगडा बसलेला आहे, तेव्हापासनं हिंदूंना गा हिंदू हिंदूंना गांधींनी षंढ बनवलं आहे. मी फार जबाबदारीने हे स्टेटमेंट करतो आहे. म्हणजे ह्या गांधींनी मुसलमान टेरॉरिस्टला सोडवलं आहे, पण हिंदू राष्ट्रभक्तांना फाशीवर द्यायला काही फा फाशीवर देण्यासाठी म म्हणजे विरोध केला नाही, म्हणजे त्यांना फाशीवर दिलं यांनी. ते थांबवू शकत असत होते फाशी रा भगतसिंग, राजगुरू आणखीन सुखदेवची, पण त्यांनी थांबवली नाही.
जेव्हा मुसलमानांवर हल्ला झाला त्यावेळेस हे उपोषणाला बसले आणि जेव्हा हिंदू स्त्रिया ज्यांच्यावर बलात्कार झाला त्या प्रेग्नंट झाल्या त्यावेळेस त्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही मुसलमानांबरोबर एकरूप होऊन राहा. हा जो गांधीवाद आहे या गांधीवादाला माझा विरोध आहे आणि या गांधीवादाला आपण फुकट त्यांचं स्तोम माजवलं आहे. म्हणजे माझ्या दृष्टीने कधीकधी नथुराम गोडसेंनी त्यांना मारलं नसतं, ते नेहरूंनीच त्यांना मारलं असतं किंवा आपोआप ते मेले असते तर ते हे महात्मा झाले नसते. आज आपल्याला फार मोठी किंमत मोजतोय आपण त्याची. असो, ते आपलं दुर्दैव समजायचं, आणखीन पुढे चालायचं. पण आज आपण सुद्धा ह्या ह्याच्यामध्ये नरेंद्र मोदींना आपण हिंदुत्वासाठी म्हणून आपण त्यांना काय म्हणतात त्याला निवडून दिलेलं आहे. आणि आज तुम्ही बघितलं तर कायम ह्या लोक नरेंद्र मोदींना दोन हजार दोनचा दंगा, दोन हजार दोनचा दंगा, दोन हजार दोनचा दंगा म्हणून त्यांना हिणवलं जातं. पण दोन हजार दोनचा दंगा का झाला हे कोणीच म बोलत नाही, सगळ्यांना माहिती पण बोलत नाही. दोन हजार दोनचा दंगा झाला कारण तिथे गोध्रा ट्रेनमध्ये फक्त रामसेवकांना, बहात्तर रामसेवकांना जाळून मारलं आणि तिथे सगळी तयारी करून मारलं त्यांना. म्हणजे त्यावेळेस तिकडचा स्टेशन मास्तर मुसलमान, आर पी एफचा हे इन्चार्ज मुसलमान, म्हणजे रात्री समजा हा प्रकार घडला असता तर ती गाडी सात आठ तास लेट झाली म्हणून गोधऱ्याला यांना मारलं, त्याचं कारण हे आहे. आणि म्हणून तो जो उसळला दंगा त्याच्यामध्ये संपूर्ण गुजरात पेटलं आणि संपूर्ण गुजरातमध्ये यांना वेचून वेचून मारले. आज तुम्ही बघा, आज आजही काय म्हणतात त्याला इस्रायलमध्ये इस्रायलनी परत हल्ले सुरू केलेले आहेत. एक कोटीचा इस्रायल देश, एक कोटीचा पण नाही, सत्त्याण्णव लाखाचा इस्रायल देश देश हा काय म्हणतात त्याला Iran, Iraq, Syria, Lebanon, Gaza, Yemen या सगळ्या मुसलमानांना, म्हणजे या सगळ्यांची कलेक्टिव्ह काय म्हणतात त्याला कलेक्टिव्ह पॉप्युलेशन ही जवळजवळ पंचवीस तीस कोटीच्या घरात आहे. म्हणजे पण ए सत्त्याण्णव लाखाचा तुमचा इस्रायल देश या सगळ्यांना पुरून उरतो आहे. तुम्ही काही म्हणा त्याला अमेरिकेचा पाठिंबा आहे, कोणाचा पाठिंबा आहे, पण त्याला स्वतःची हे आहे. आपण एकशे पंचेचाळीस कोटीचा हिंदुस्तान, मी एकशे पंचेचाळीस कोटी म्हणतच नाही, मी एकशे वीस कोटीच हिंदुस्तान म्हणतो. एकशे वीस कोटीचा हिंदुस्तान आपण ह्यांना पुरून उरू शकत नाही. अमेरिका सँक्शन लावेल, हा सँक्शन लावेल, त्या अहो सँक्शन लावेल म्हणजे काय करेल तो? अमेरिकेला त्यांचे त्यांचे प्रकार विक विकायचे नाही आहेत का? अमेरिकन इकॉनॉमीमध्ये हिंदुस्थानी लोकां हिंदू लोकांची हे नाही आहे का? काही कर्तृत्व नाही आहे का?
आज अमेरिकेची जी परिस्थिती आहे ती पण फार बिकट आहे आर्थिकदृष्ट्या. त्यांना हिंदुस्थानाला असं डावलून चालणार नाही आहे. आज त्यांच्या मदतीला कोणी आलं तर हिंदुस्थानच जाईल, भारतच जाईल, हिंदूच जातील. कारण यांना पाकिस्तानींना घेऊन किंवा मुसलमानांना घेऊन काही उपयोग नाही आहे, कारण हे शिकलेले नाही. हे जाय जातील तिथे यांचं दहशतवाद म्हणजे इंग्लंडची लोकसंख्या जी जी आहे त्याच्या दहा टक्के म्हणजे चाळीस लाख मुसलमान आहेत. पण आज चाळीस लाख लोक मुसलमान काय म्हणतात, बकिंगहॅम पॅलेसमध्ये आम्हाला मशीद बांधायची. म्हणजे हे जरा मेजॉरिटीमध्ये आले की पार ते तुमचा चिंध्या चिंध्या कर करायला लागतात. आपल्या मुलींवर यांचा डोळा असतो. आणि दुर्दैव असं आहे की ह्या सगळ्यांना खत पाणी कोण घालतंय? काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी, काय आता उद्धव भाईजान. उद्धव भाईजान म्हणण्यापेक्षा त्यांना मी काय म्हणतात त्याला, उस्मान ठाकरे म्हणेल मी त्यांना. त्यांचे ते आदिल ठाकरे त्यांचे चिरंजीव, ही लोकं यांना खतपाणी घालत आहेत. माझं म्हणणं आज सुरुवात आपल्यापासून करा. आपल्याकडे म्हणजे नवी मुंबईमध्ये, मुंबईमध्ये आणखीन काही ठिकाणी आपल्याकडे मुसलमान काम, मुसलमानांना तुम्ही काम देऊ नका, मुसलमान लेबरला काम देऊ नका. भले बिहारीला द्या, यू पीवाल्याला द्या, हिंदूला द्या, पण यांना देऊ नका तुम्ही इकडेसुद्धा. कारण तुम्ही काल तुम्ही ओवायसीचं स्टेटमेंट बघितलं तर ओवायसीचं स्टेटमेंट होतं की मुसलमानांनो रस्त्यावर उतरा, आपली ताकद दाखवा. माझं तर म्हणणं उतराच तुम्ही रस्त्यावर, शंभर टक्के रस्त्यावर उतरा, मग आज बघू आम्ही पण तुम्हाला. हे बोलणं सोपं आहे, पण खरंच तसं झालं तर आपल्याला तेवढं स्ट्रॉंगली त्यांना रिटॅलिएट करायला पाहिजे. तेवढे आपण स्ट्रॉंग आहोत का? एक लक्षात घ्या, गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये त्यांची पॉप्युलेशन आठ टक्क्यांनी वाढली, आपली पॉप्युलेशन आठ टक्क्यांनी कमी झालेली आहे. पाकिस्तान नष्ट झालं पाहिजे, बांगलादेश नष्ट झालं पाहिजे. कारण ओसा ओबामा, प्रेसिडेंट ओबामासुद्धा म्हणलेला एकेकाळी की Pakistan is a sanctuary of terrorism, म्हणजे दहशतवाद्याचं नंदनवन कुठलं असेल तर ते पाकिस्तान आहे. आज पाकिस्तान बांगलादेश एक झाले. या बांगलादेशींवर किती पाकिस्तान्यांनी ह्या इकडच्या पाकिस्तान्यांनी अत्याचार केले हे विसरले, हे वाचले आपल्यामुळे, पण आज परत टांग वरती करून आहेच. आज त्यांचं पाणी बंद केलेलं आहे. तडफडून तडफडून राहू देत ह्या लोकांना. म्हणून म्हणजे ही आपली संस्कृती नाही, पण आज आपल्या अठ्ठावीस बायकांना विधवा केलेलं आहे यांनी. आज आपल्या अठ्ठावीस बायकांना विधवा केलेलं आहे. पुण्यातल्या आपल्या दोघंजणं गेलेले आहेत, एक लक्षात घ्या तुम्ही.
महाराष्ट्रातले आठ लोकं गेलेली आहेत. हिंदुस्थानातल्या अठ्ठावीस बायकांना यांनी विधवा केलं आहे. हे विध बायकांवर बायकांवर क हे करायचं नाही म्हणून, गोळ्या घालायच्या नाहीत म्हणून त्यांना मारलेलं, त्यांना जीवन झडवलं आहे असं नाही आहे. मोदी को कहो. आता मोदी काय करायचं ते मोदी करतीलच, त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. पण नाहीतर हे त्या बायकांवर क्रूरतेने बलात्कार करून हे करून त्यांनी त्यांच्यावर अत्याचार केले असते. आपल्याला ते करायचं नाही. पण पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये जोपर्यंत मुसलमान बायकांच्या विधवा विधवा बायकांचा सडा पडत नाही ना, तोपर्यंत हे म्हणजे मग माझं एक म्हणणं आहे, पाकिस्तानवर तुम्ही हल्ला करा तो फक्त आम्हाला शांत करण्यासाठी करू नका, आमचा क्रोध कमी करण्यासाठी करू नका. म्हणजे ते बालाकोट किंवा ते दुसरा जो सर्जिकल स्ट्राईक केला, एअर स्ट्राईक केला, काय हे जे स्ट्राईक केले ठीक आहे, हे म्हणजे त्यांच्या नपुसक काँग्रेसपेक्षा तुम्ही खूप चांगले, पण आता करा तर त्यांना नष्ट करण्यासाठी करा. आम्ही तुमच्याबरोबर एकशे वीस कोटी हिंदू आहोत. मी मुसलमानांना मोजत नाही. आपण एकशे वीस कोटी हिंदू आहोत. आणि या एकशे वीस आणखीन ह्याच्यामध्ये आज तो इटाली मातेचा हिंदूद्रोही नालायक जावई बोललेला आहे, आपल्या विरुद्ध बोललेला आहे, त्याच्यावर देशद्रोहाचा खटला घालून त्याला खरोखर सगळ्या गोष्टीमध्ये अडकवा. आणि तो बोलला आहे त्याच्यावर त्याचा मेव्हणा, आपण त्याला पप्पू म्हणतो, पण तो पप्पू नाही आहे, तो पप्या आहे. कळलं? त्याची ती बहीण ती शूर्पणखा आहे आणि त्याची ती आई, हे मला तिच्यासाठी शब्द वापरायचा नाही कारण ती आई म्हटलं मी तिला, आईसाठी आपण हे शब्द वापरत नाही. पण ती भारत द्रो द्रोही आहे, ती हिंदू द्रोही आहे, ती राम सेतू पाडायला निघाली होती, एक लक्षात घ्या. आज तुम्ही दोन हजार तेरा साली यांचं सरकार गेलं, दोन हजार पंचवीसमध्ये आहोत, वक्फ बोर्डची एवढी प्रॉपर्टी वाढली कशी? हे सगळं बाहेर आलं पाहिजे. आणि आपल्या ह्या वि विधवा अठ्ठावीस विधवांना खरी श्रद्धांजली होईल जेव्हा पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये लाखो विधवांचा सडा पडेल. आज एवढंच, धन्यवाद.